सार्वत्रिक विधानसभा निवडणूक 2024 लोहा 88 मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस व महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी कुटुंबियांसह चिखली, तालुका कंधार येथील मतदान केंद्रावर मतदान केले आहे. यावेळी सौ प्रतिभाताई पाटील चिखलीकर, श्रीमती ललिताताई पाटील चिखलीकर, श्रीमती सुरेखाताई पाटील चिखलीकर, सौ प्रणिता देवरे चिखलीकर, सौ सुजाताताई पाटील चिखलीकर, अक्षय बालाजीराव चिखलीकर, साहेबराव पाटील चिखलीकर यांच्यासह अनेकांची यावेळी उपस्थिती होती.
मी आज चिखलीच्या बूथवर जाऊन मतदान केलेलं आहे. अतिशय प्रसन्न असं वातावरण आहे. माझं 2014चं रेकॉर्ड 2024च्या निवडणुकीत तुटेल याचा मला 100% आत्मविश्वास आहे आणि कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी घड्याळ जिंकणार आहे.
साहेब, असं म्हटलं जातं की कंधार लोहाकडे सगळ्याचं लक्ष आहे, कारण बहीण भाऊ आमने सामने आहे.
निवडणूक आहे, राजकारण आहे. मी माझ्या पक्षाच्या वतीनं उभा राहिलो. आता माझ्या विरोधात कोणाला उभं टाकायचं होतं, माझं काही बंधन नव्हतं, परंतु त्यांना त्यांची जागा 23 तारखेला दिसून येईल.
जिल्ह्यात काय चित्र असणार महायुती?
महायुतीची जागा जास्तीत जास्त येतील आणि महायुती क्रमांक 1वर राहील असं मला स्वतःला वाटतं.